मुंबईच्या समुद्रातील बोट अपघात प्रकरणात सगळ्यात मोठी माहिती समोर येते. बोट अपघाताला फक्त नौदलच नाही तर बोटीची कंपनी सुद्धा जबाबदार असल्याचं सांगितलं जात आहे. बोट प्रकरणाच्या तपासामध्ये धक्कादायक कारणं समोर आली आहेत. अपघातग्रस्त बोटीवर सुविधांचा अभाव होता आणि नियमांची माहिती नसल्याचं देखील समोर आलंय. नीलकमल बोटीच्या कंपनी आणि मालकाविरोधात गुन्हा दाखल होणार आहे. अपघातामध्ये आतापर्यंत 14 जणांचा मृत्यू झालेला आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी निखिल चव्हाण यांच्याकडून. निखिल, काय नेमकी आता नवीन तपशील यातले समोर येत आहेत?
रिद्धी, बुधवारी घडलेले संपूर्णपणे प्रकरण आहे, ज्या ठिकाणी गेटवे ऑफ इंडियावरून एलिफंटाला जाणारी नीलकमल बोट आहे ती जात असताना त्याला नौदलाच्या बोटनी धडक देऊन हा संपूर्ण अपघात आहे तो घडलेला आहे. आणि या अपघाताच्या नंतर संपूर्णपणे पोलीस जी तपासणी करतात याच्यामध्ये धक्कादायक खुलासा आहे तो पुढे आलेला आहे आणि पोलीस त्या अनुषंगाने आता तपास देखील करतात. तो म्हणजे नौदलाची जी स्पीड बोट आहे ती धडकल्यानंतर या बोटीचा अपघात झाला. तेथील जवळपास सर्वात जास्त जे प्रवासी होते ते पाण्यामध्ये बुडल्यामुळे त्यांना आरोग्याला देखील हानी झाली. परंतु आता याच्यामध्ये फक्त नौदल नाही तर नीलकमल बोटची कंपनी आणि नीलकमल बोटवरती असणारे
जी निश्चित निखिल, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.